अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे कार्यालय अर्थात इंदिरा भवन हे आपल्या नावावर वर्ग करण्यासाठी वर्तमान ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील हे गेल्या वर्षभरापासून प्रयत्नशील आहेत. परंतु पालिका प्रशासन यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत येत्या 19 मे रोजी पालिका प्रशासनाविरोधात आमरण उपोषण सुरू करण्यात येणार असल्याचे पत्र त्यांनी गुरुवारी पालिका प्रशासनाला दिले आहे. ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या म्हणण्यानुसार पक्ष कार्यालय हे वर्तमान अध्यक्षांच्या नावावर असावे लागते. सध्या या पक्षाची टॅक्स पावती पालिका प्रशासनाने पूर्व अध्यक्ष यांच्या नावावर केली होती. अध्यक्ष बदलून एक वर्ष झाले आहे. तेव्हापासून वर्तमान अध्यक्ष हे सदर कार्यालय आपल्या नावावर वर्ग करण्यात यावे यासाठी पालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करत आहे. दरम्यान पालिका प्रशासनाने त्यांना थकबाकीची रक्कम सुमारे 9,35,000 रुपये भरण्यास सांगितले आणि त्यानंतरच टॅक्स पावती बदलण्यात येईल असेही सांगितले. ही रक्कम त्यांनी दोन टप्प्यात धनादेशद्वारे पूर्ण भरली आहे. तरीसुद्धा पालिका प्रशासन टॅक्स पावती त्यांच्या नावावर करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. म्हणून येत्या 19 मेपासून पालिका प्रशासनाविरोधात आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे पत्र त्यांनी आज गुरुवारी रोजी पालिका प्रशासनाला दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पदाधिकारी रोहित प्रजापती, अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, गनी पीरजादे, सायरा सय्यद, शंकर गायकवाड, खाजा बानू, शोभा बांगर, दीपक भोईर, अजिंक्य सावंत, सलीम खान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस पक्षाचा जो इंदिरा भवन कार्यालय आहे, त्या कार्यालयाचा विषय आम्ही आमरण पत्र दिलं आहे, आमरण उपोषणाचं पत्र दिलेलं आहे. हे गेल्या वर्षभरापासून आम्ही इंदिरा भवन ताब्यात येण्यासाठी आम्ही नगरपालिकेकडे प्रयत्न करत आहे. नगरपालिकेकडे जेव्हा आम्ही सुरुवातीला पत्र दिलं की केअरटेकर म्हणून माझं ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांचं नाव चढावं म्हणून असं पत्र दिलं, तर नगरपालिकेने सांगितलं की जी थकबाकी आहे 9,35,625 रुपये, ती तुम्ही भरा. ती मी माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी नगरपालिकेला चेक दिले. नगरपालिकेने ते चेक वटवलेसुद्धा, पास केले आणि थकबाकी भरल्यानंतर तो नाव काय माझं चढवलं नाही. आज एक वर्ष झाला पूर्ण. नगरपालिका ह्या गोष्टीला टाळमटाळ करत आहे आणि कोणाच्या दबावाखाली नगरपालिका काम करते याच्यामध्ये माननीय मुख्याधिकारी पराडकर साहेब होते, तसंच नरेंद्र संखे साहेब होते, तरी आजपर्यंत ते या विषय मार्गी लावलेला नाही आणि त्याच्यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाचं पत्र दिलेलं आहे आणि नगरपालिकेला उपोषणाच्या मार्गाने आम्ही हा प्रश्न सोडवू इच्छितो.
Bureau report, Kalantar news, Ambernath.